आज आपण वेदनांच्या विषयी माहिती पाहू. वेदना वेदना म्हटलं की प्राचीन काळामध्ये आपल्यासमोर वेदना म्हणजे फक्त दुःख दुःख दुःखद वेदना हा विषय आपल्यासमोर येतो. परंतु वेदना ह्या दुःखद नाही, सुखदही असतात. तर वेदना आपल्याला माहिती असेल, वेदना किती प्रकारच्या आहे? वेदना किती प्रकारच्या? तीन प्रकारच्या वेदना. कोणत्या कोणत्या?
सुखद वेदना, दुःखद वेदना, असुखद वेदना, अदुःखद वेदना. आणि वेदना वेदना कधी उत्पन्न होतात, कशापासून उत्पन्न होतात? आपले जे सहा इंद्रिय आहेत, ज्याला षडायतन म्हणतो, षडायतन म्हणतो, आपले जे सहा इंद्रिय आहेत त्या इंद्रियापासून आपल्याला ह्या वेदना उत्पन्न होतात. सुखदी होतात, असुखदी, सुखद, दुःखद, असुखद, अदुःखद. तर या एका इंद्रियाच्या तीन वेदना, आपले सहा इंद्रिय आहेत तर सहा गुणेला तीन म्हणजे साईंतरी अठरा, अठरा प्रकारच्या वेदना. आणि ह्या वेदना फक्त एकाच काळाच्या नाही होत, भूतकाळातल्या तीन प्रकारच्या वेदना असतात, वर्तमान काळातल्याही वेदना असतात आणि भविष्य काळांच्याही वेदना असतात. मग भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ, मग अठरा गुणेला तीन म्हणजे किती वेदना होतात? अठरा तिरी चौपन्न झाल्या, चौपन्न वेदना. आणि त्याच्यात आणखी चौपन्न वेदना, अशा एकशे आठ प्रकारच्या वेदना आहे. तर त्या चौपन्न ज्या वेदना आहे त्या चौपन्न वेदना विकासाकडे नेणाऱ्या आहे आणि चौपन्न वेदना अधोगतीकडे नेणाऱ्या आहे. अशा एकशे आठ प्रकारच्या वेदना. आपले बौद्ध भिक्षू काही काही गाठी म्हणजे गाठी माळ असते, आपल्या बौद्ध भिक्षूजवळ माळ असते आणि ते असे हे करत राहतात. तर ते दुसरं तिसरं काही नाही, आपण बौद्ध धर्मीय असल्यामुळं आपल्याला जर विचारलं का हे बौद्ध भिक्षू ही माळ का जपतात, तर दुसरं तिसरं कोणतं कारण नाही त्याचं. त्या एकशे आठ प्रकारच्या वेदना आहे, त्याची जे माळ आहे, एकशे आठ जे मणी असतात तर ते एकशे आठ वेदना होत त्या. तर त्याची माळ आपले म्हणजे आपले भारतातले भिक्षू तर नाही, परंतु विदेशातले भिक्षू मोठ्या प्रमाणावर माळ वापरतात आणि ते त्याचं ते करतात, जपतात. तर आपल्याला कोणी बौद्ध धर्मीय म्हणून जर विचारलं का हे बौद्ध भिक्षू माळ का वापरतात, तर याचं असं विश्लेषण, याचं असं स्पष्टीकरण आपल्याला देता आलं पाहिजे का हे एकशे आठ प्रकारच्या ह्या वेदना होय, त्याचं ते हे करतात. आता हे झालं मिलिंद प्रश्नामध्ये हाच प्रश्न राजा मिलिंदनं नागसेनाला विचारला होता. नागसेनाला विचारला होता की भगवान बुद्धांना वेदना होत होत्या काय, असा प्रश्न मिलिंद राजानं नागसेनाला विचारला होता. त्यावेळेस नागसेन भंतेजीनं उत्तर दिलं होतं, होय, भगवान बुद्धांना वेदना होत होत्या. आपल्याला माहिती असेल, ज्या ठिकाणी बिंबिसार राजाचं राज्य होतं त्या ठिकाणी गृध्रकूट पर्वत आहे, तर त्या ठिकाणी भगवान बुद्धानं जास्तीत जास्त काळ व्यतीत केला आणि त्या ठिकाणी भगवान बुद्ध सकाळी चंक्रमण करत असेल तर देवदत्त देवदत्त त्यांच्या खिलाफ होता. हा देवदत्त ज्या दिवशी एके दिवशी भगवान बुद्ध तिथं सकाळी गृध्रकूट पर्वताच्या पायथ्याशी चंक्रमण करत होते, हा देवदत्त आधीच लपून बसला होता आणि त्यानं वरून एक मोठी शिळा, शिळा म्हणजे दगड, मोठा दगड सोडला, ढकलून दिला, जेणेकरून तो भगवान बुद्धाच्या अंगावर जावा आणि भगवान बुद्धाचं कमी जास्त व्हावं यासाठी. आता तो दगड वरून सोडला आणि जास्त फोर्सनं खाली आला, पण बाकीच्या दगडांना असा टक्कर टक्कर बाकीच्या दगड मोठ्या दगडांना टक्कर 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 खाली आला आणि त्याचा तो फुटला. त्याचा एक चिकोरा भगवान बुद्धांच्या डाव्या पायाच्या अंगठ्याला लागला होता. आता कोणतीही गोष्ट, आपला बौद्ध धर्म वैज्ञानिक कसा आहे हे सांगत असताना आपल्याला सांगता आलं पाहिजे की कोणतीही गोष्ट जर वरून सोडली तर ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळं ती वस्तू ती वस्तू खूप मोठी वेगात खाली येते, ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळं. मग इथं वैज्ञानिक, आपला बुद्ध धर्म वैज्ञानिक कसा आहे हे सांगताना तो दगडसुद्धा ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळं खूप मोठ्या वेगानं खाली आला आणि तो इतर दगडांना टकरत टकरत आला. तो कदाचित कच्चा असेल, जास्त पक्का नसेल, म्हणून तो फुटला आणि त्याचा एक चिकोरा भगवान बुद्धांच्या डाव्या पायाच्या अंगठ्याला लागला होता. त्यावेळेस त्या ठिकाणी भगवान बुद्धांचा अंगठा रक्तबंबाळ झाला होता, रक्त निघालं होतं आणि त्यावेळेस भगवान बुद्धांच्या दुःखद वेदना झाल्या होत्या. आणि मग बिंबिसार राजाचा डॉक्टर कोण होता?
हा, बिंबिसार राजाचा जो डॉक्टर होता, वैद्य होता, तो जीवक होता आणि जीवकाला त्या ठिकाणी बोलावलं आणि भगवान बुद्धांचा इलाज केला. हे एक उदाहरण. दुसरं उदाहरण आपल्याला माहिती आहे, भगवान बुद्धांनी आपल्या जीवनामध्ये पंचेचाळीस वर्षावास केले. त्यामधला शेवटचा वर्षावास वैशाली या ठिकाणी केला. वैशाली या ठिकाणी पंचेचाळीसवा वर्षावास केला आणि वर्षावास झाल्याबरोबर भगवान बुद्धांनी घोषणा केली की आजपासून तीन महिन्यानंतर तथागताचे महापरिनिर्वाण होईल, अशी घोषणा केली. आणि वैशालीपासून कुशीनारापर्यंतचा जो प्रवास आहे तो प्रवास भगवान बुद्धांनी पायी केला, पायदळ पायी चालत चालत. तर मधात जाता जाता संध्याकाळ झाली की एखाद्या गावात भगवान बुद्ध प्रवचन करत होते आणि दिवस निघाला का पुन्हा चालत एखाद्या गावात संध्याकाळी प्रवचन दुसऱ्या गावात. असं करता करता भगवान बुद्धांना मधात पावा नावाचं गाव लागलं होतं. पावा पावा या गावामध्ये चुंद, तुम्हाला माहिती आहे, चुंद नावाचा कोण होता? लोहार होता. त्यानं भगवान बुद्धांना भिक्षू संघासह जेवणासाठी निमंत्रण दिलं होतं आणि चांगल्या प्रकारचं भोजन त्या चुंदानं या भगवान बुद्धासहित भिक्षू संघासाठी बनवलं होतं. परंतु भगवान बुद्ध भिक्षू संघाचे प्रमुख होते म्हणून भगवान बुद्धांना सर्वात अगोदर ते जेवण दिलं आणि जेवण केल्यानंतर भगवान बुद्धांना त्याचं पॉयझन, फूड पॉयझन झालं होतं आणि भगवान बुद्धांना नंतर मग हागवण लागली होती. त्यावेळेस भगवान बुद्धांच्या पोटामध्ये खूप मोठ्या दुःखद वेदना झाल्या होत्या आणि तेव्हा भगवान बुद्धांनी सांगितलं लगेच, जसं त्यांना फूड पॉयझन झालं तसंच भगवान बुद्धांनी सांगितलं चुंदाला की हे चुंदा, तू मला भोजन दिलं तर त्याच्यात चुंदाचा काही दोष नव्हता, कारण सकरन काय सकरन नावाची जे वनस्पती आहे ते विषारी होती आणि विषारी वनस्पती त्याच्यामुळं फूड पॉयझन झालं होतं. परंतु चुंदाला हे माहिती नव्हतं. चुंदानं चांगल्या भावनेनं ते भिक्षू संघासाठी भोजन बनवलं होतं. चुंदाला माहिती नव्हतं ही सकरन नावाची वनस्पती याच्यात पॉयझन असते म्हणून. तर भगवान बुद्धाला हे समजलं आणि भगवान बुद्धानं लगेच चुंदाला सांगितलं की चुंदा, तू आता जे बाकीचं उरलेलं जे काही भोजन आहे, जे भिक्षू संघाला देणार आहे, ते भोजन भिक्षू संघाला देऊ नको, याच्यात पॉइझन आहे, त्याच्यामुळं हे सगळंच्या सगळं भोजन जमिनीत गाळून टाक, कोणाला देऊ नको तू, कारण याच्यात पॉइझन आहे. आणि तसं म्हटल्याप्रमाणे चुंदानं केलं, परंतु चुंदाला लोक दोष देऊ लागले की चुंदानं भगवंतांना मारण्यासाठी हा विषप्रयोग केला, असं त्याची बदनामी करू लागले. तेव्हा भगवान बुद्धाला समजलं आणि भगवान बुद्धानं सांगितलं, चुंदाची अशी बदनामी करू नका, चुंदाची अशी बदनामी करू नका, त्याचा कुठलाही दोष नाही, त्यानं चांगल्या भावनेनं ते भोजन दिलं, त्यालाही माहिती नाही त्यात सकरम नावाची हे विषारी वनस्पती आहे आणि याच्यापासून विष जेवणामध्ये त्याचं विष तयार होईल हे त्यालाही माहिती नाही. त्यामुळे जशी सुदे सुजाताची घरची जे खीर होती तिनं भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, त्याच प्रकारे चुंदाच्या घरचं जेवण तेवढंच महत्त्वाचं आहे. या जेवणानं भगवान बुद्धांना निर्वाण प्राप्त होणार आहे. म्हणून चुंदाची अशी गलत बदनामी करू नका, त्याला कोणताही दोष देऊ नका, असं भगवान बुद्धांनी त्यावेळेस सांगितलं होतं. तर पहिलं त्यावेळेस भगवान बुद्धांना दुःखद वेदना झाल्या होत्या. तर भगवान बुद्धांनी एकदा म्हणाले भिक्षूंना की भिक्षूंनो, तुम्ही किती वेळा सांगत जा लोकांना की भगवंत असे म्हणाले, भगवंत तसे म्हणाले, म्हणजे भगवंताचे सर्व सर्व अनुभव तुम्ही सांगत जा. तुम्ही तुमचे स्वतःचेही काही अनुभव सांगितले पाहिजे लोकांना, तेव्हा लोकांना वाटेल की भिक्षू नेहमी भगवान बुद्धानं असं म्हटलं, भगवान बुद्धानं इथं तसं झालं, नेहमी भगवान बुद्धाचंच सांगतात अनुभव, भिक्षू स्वतःचे अनुभव कधीच सांगत नाही. भगवान बुद्धानं म्हटलं आहे भिक्षूंना की भिक्षूंनो, तुम्ही फक्त किती वेळा म्हणाल की भगवान बुद्धानं असं केलं, भगवान बुद्धानं तसं केलं, तुमचे स्वतःचे अनुभव तुम्ही कधी सांगणार लोकांना? जेव्हा तुम्ही तुमचे स्वतःचे अनुभव सांगणार तेव्हा लोकांना वाटेल की हे फक्त भगवंताचे भिक्षू भगवंताचेच उदाहरणं सांगत नाही, तर स्वतःचे सुद्धा अनुभव सांगतात. आता भिक्षू जीवनातला माझा तर काही अनुभव नाही, परंतु मी गृहस्थ असताना माझा एक अनुभव आहे. ते गृहस्थ असताना तो अनुभव आहे तोच मी सांगतो. मी एकदा कुठल्या तरी कामासाठी घराच्या वर चढलो होतो आणि घराच्या वर चढल्यानंतर त्यावेळेस पॅन्ट शर्ट होतं, पण घराच्या वर चढल्यानंतर एक लोखंड माझ्या पायाला लागलं होतं. लोखंड पायाला लागलं, त्याच्यातून रक्तही निघालं. मी ते काम करून घराच्या खाली उतरलो होतो, त्यावेळेस तिथं खूप मोठं रक्तही निघालं होतं. आणि मग घरचे लोक म्हणत होते की लवकर आपण लोखंड लागलं म्हणजे काय करतो आपण, आपण ते इंजेक्शन घेतो ना, हा, तर धनुर्वाताचे इंजेक्शन घ्यायसाठी घरच्या लोकांना खूप दबाव टाकला होता. परंतु या ठिकाणी जे भगवान बुद्धांचा धम्म आहे, जी सजगता म्हणा किंवा विज्ञान म्हणा, विज्ञान म्हणा, तर मला हे माहिती होतं की लोखंडाचा दुष्परिणाम आपल्या त्वचेला स्पर्श केल्यानंतर होते. माझा पॅन्ट फाटला नव्हता, ते लोखंड लागलं होतं, रक्तही निघालं होतं, दुःखद वेदना झाल्या होत्या, परंतु मी ते इंजेक्शन घेतलं नाही, कारण ह्या पॅन्ट काही फाटला नव्हता आणि त्या लोखंडाचा माझ्या शरीराचा काही स्पर्श झाला नव्हता. त्याच्यामुळं ते इंजेक्शन वगैरे मी काही घेतलं नाही. घरच्या लोकांनी कितीही म्हटलं तरी, कारण मला माहिती होतं की लोखंडाचा माझ्या शरीराचा काही स्पर्श झाला नाही, त्याच्यामुळं मला काही ते इंजेक्शन घेण्याची गरज नाही. तर अशा प्रकारचे छोटे मोठे अनुभव आपल्याला जे येतात ते आपण शेअर केले पाहिजे. तर आजच्या या प्रसंगी अजून काही बोलायचं असेल, प्रवचन द्यायचं असेल तर देऊ शकतो, पण मला वाटते एवढंच पुरं झालं. एवढं आज आजच्या या प्रसंगी जास्त वेळ न घेता मी याच ठिकाणी थांबतो. आता एक वेळ फक्त मी तुम्हाला वेदना विचारतो. वेदना किती? एकशे आठ वेदना. त्या सहा ज्याला सडायतन म्हणतो किंवा सहा इंद्रिय म्हणतो, सहा इंद्रिय, एका इंद्रियाच्या तीन वेदना, सहा इंद्रियाच्या सायंतिरी अठरा वेदना, आणि अठरा मध्ये प्लस काय होते? तीन काळ, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ. म्हणजे अठरा गुणेला तीन म्हणजे चौपन्न वेदना. आता चौपन्न वेदना विकासाकडे नेणाऱ्या असतात आणि चौपन्न वेदना अधोगतीकडे नेणाऱ्या असतात. अशा चौपन्न आणि चौपन्न एकशे आठ वेदना. आणि ते जे ग ते मण्याची जे माळ असते, जे बौद्ध भिक्षू ज आपल्या जवळ वापरतात, ते जपतात, तर ते एकशे आठ मण्याची माळ असते, त्या एकशे आठ वेदना होय. आजच्यासाठी फक्त आपल्याला एवढंच लक्षात ठेवायचं आहे. तर वेळेचं भान ठेवून मी या ठिकाणी थांबतो. सर्वांचे मंगल हो, कल्याण हो, सर्वजण सुखी हो. म्हणा साधू साधू.
आंबेडकर, उपस्थित भंतेगण आणि आपल्या सर्व उपासक उपासिका, आमच्या तथागत टी व्ही चॅनलच्या वतीनं हा जो आपल्या बुद्धविहारामध्ये बुद्धवंदना आणि प्रवचनाचा जो कार्यक्रम आम्ही शूट केला तो आम्ही उद्या प्रसारित करणार आहोत. हे आमच्या तथागत टी व्ही चॅनल, आमच्या चॅनलचे संचालक श्री अरुण भाऊ वानखडे हे थोर पुरुषांच्या विचाराचं प्रसारण करतात. हे विचार सर्वांपर्यंत पोचले पाहिजेत असं त्यांची धारणा आहे आणि हे गावोगावी सर्व खेडेपाडी जाऊन सर्व बुद्धविहाराचं बुद्धवंदना, तिथलं मनोगत हे जनतेपर्यंत, आपल्या उपासक उपासिकापर्यंत पोहोचण्याचं काम करतात. तर ते उपस्थित झाले त्यांच्याबद्दल त्यांचं स्वागत करूया अशी विनंती करतो. आता आम्ही दर ठिकाणी जातो तर आम्ही दोन जेव्हा जेव्हा जातो तेव्हा आम्ही तिथं पाचच प्रश्न विचारतो महिलांना, का बाप इथं जसं बुद्ध वंदना घेता, धम्म ग्रंथ वाचता तुम्ही, तर मी तुमच्याकडं परवानगी घेतो की पाच प्रश्न थोडक्यात सोपे सोपे प्रश्न तुम्हाला मी विचारतो, ज्यांना उत्तर येईल त्यांनी सांगून द्यायचं, सोपेच सोपे आहेत. तथागत भगवान गौतम बुद्धाचा जन्म कोणत्या देशात झाला? उभं सांगा, सांग मोठा. हा नाही तीच बरं, ठीक ठीक आहे. दुसऱ्या प्रश्नाकडे वळू आपण. दुसरा प्रश्न आहे, तथागत भगवान गौतम बुद्धाचं बालपणीचं नाव काय? एकाने उत्तर द्यायचं आहे, हातवर करायचं. तिसरा प्रश्न आहे, तथागत गौतम बुद्धाच्या आईचं नाव. चौथा प्रश्न आहे, तथागत गौतम बुद्धाच्या वडिलाचं नाव. ठीक आहे. आणि पाचवा प्रश्न आहे, तथागत भगवान गौतम बुद्धाच्या पत्नीचं नाव. ठीक. आता हे प्रश्न अशासाठी विचारतो की आपण जो इथं येतो तर त्याची थोडी माहिती असली पाहिजे. सर्वांना माहिती आहे, त्याबद्दल धन्यवाद. यानंतर आमचे अरुणभाऊ वानखडे दोन शब्द सांगतील अशी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी उपस्थित भंतेगण, आपण सर्व उपासक उपासिका, तथागत टीव्ही चॅनल दोन हजार सतरा पासून आमच्या सरदार त्यांना माहीत आहे, दोन हजार सतरा पासून आपण या चॅनलला सुरुवात केली. सुरुवातला रुक्मिणीनगरला ऑफिस होतं, आता आपण या तक्षशिला कॉलेज समोर श्यामनगरला आलो. तथागतचं काम असं आहे, ज्या ज्या महापुरुषांनी आपले विचार या समाजाला दिले, या विचाराची देवाणघेवाण व्हावी समाजात, त्यांचा इतिहास जिवंत राहावा, तो इतिहास त्यांच्याकडून, तुमच्याकडून सगळं सांगून, तुमच्या भंतेगणाकडून, विचारवंतांकडून प्रबोधन करून आपण त्याचं संकलन करून लोकांपर्यंत तो विचार देतो. हे तथागतचं काम आहे. तथागतचं काम असं आहे की जे जे बाबासाहेबांना विचार, बाबासाहेबांचे विचार लोक आज आजच्या तारखेत काही लोक आहेत जिवंत, ज्यांनी बाबासाहेब जवळून पाहिले. काल आम्हाला एक आमच्याच त्या श्यामनगरला आमच्या ऑफिस शेजारी वरगटबाई आहे, त्या बाईला बाबासाहेबांनी एक रुपया दिला होता त्यावेळेस पंजाबराव देशमुखांच्या घरी पापळल्या गावी. आज जिवंत आहेत ती बाई. त्या अशा लोकांना आम्ही शोधून बाबासाहेबांनी काय काय केलं, बाबासाहेबांची भेट कशी झाली, हे उद्या दहा वर्षांना आपल्याला कोणी मिळणार नाही. म्हणून ते त्यांच्या मुखातून, त्यांच्या विचारातून आम्ही बाबासाहेब लोकांपर्यंत नेतो. हे तथागतचं काम आहे. मग तथागत तुम्ही कशानं चालते? आम्ही कुठल्याही प्रकारचे पैसे मागत नाही, सभासद फी द्या वगैरे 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 असं काही करणार नाही. परंतु पैशाशिवाय काही होणार नाही. म्हणून तुमचे जे वाढदिवस असतील, तुमचे स्मृती दिवस असतील, तुमच्या घरातले, तुमच्या लेकराचे वाढदिवस असतील, त्याचे आम्ही पैसे घेतो, जे दाखवतो त्याचे पैसे घेतो, इतर आम्ही पैसे स्वीकारत नाही. हे आमचं तथागतचं काम आहे. आणि ज्या ज्या महापुरुषांनी पहिले सांगितलं, ज्या ज्या महापुरुषांनी आम्हाला विचार सांगितले त्याचा विचार प्रसार प्रसार करणं हे तथागतचं काम आहे. मला संयोजकांनी दोन शब्द बोलण्याची परवानगी दिली. या विहारामध्ये मला माझा सत्कार केला टाळ्यांनी, त्याबद्दल मी सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय भीम.
तथागत भगवान बुद्ध यांना माझे त्रिवार वंदन, तसेच बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझे त्रिवार वंदन आणि आपले उपस्थित भिक्खू संघ यांना माझे त्रिवार वंदन, तसेच उपासक उपासिका यांना जय भीम. आज आपल्या इथे तथागत चॅनल यांनी इथे शूटिंग घेतली आहे, त्याबद्दल त्यांची सुद्धा मी आभार मानते. आणि मोगलान भंतेजी यांनी आपल्याला खूप चांगले प्रवचन दिले, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते. आणि सर्व उपशिक उपासिका कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानते. एवढे आपला कार्यक्रम संपला असे मी जाहीर करते.